Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दहा दिवस आनंदानं सोबत राहिलेल्या गणरायाची मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी उत्तर पूजा करून गणरायांचं विधिवत विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, याच जयघोषात दहा दिवसांनी बाप्पाला निरोप दिला जातो. भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून सुरू होणाऱ्या गणेश चतुर्थीच्या या सणाला विशेष महत्त्व आहे. आज मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असून गणराय पुन्हा त्यांच्या घरी जाण्यासाठी निघाले आहेत. पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करत दहा दिवसांच्या गणपतींना मंगळवारी भावपूर्ण निरोप देण्यात आला. सोलापुरातील लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ विभागातील विविध गणेश मंडळांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात गणरायाची मिरवणूक काढून गणपती बाप्पांना निरोप दिला. सात रस्ता परिसरात लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळातर्फे सर्व मंडळांचे जोरदार स्वागत करण्यात आले. विविध गणेश मंडळांनी लष्कर मध्यवर्ती गणेश महामंडळाच्या मंचासमोर आपली कलाकृती सादर करून गणपती बाप्पांना भक्तिमय वातावरणात निरोप दिला. याप्रसंगी महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पारसवार, सदस्य अब्राहम कुमार, महामंडळाचे नूतन अध्यक्ष प्रदीप सिंग राजपूत, जनरल सेक्रेटरी सागर शिंगे, खजिनदार श्रीनिवास म्हेत्रे, उपाध्यक्ष राजेश कजागवाले आणि महामंडळाचे इतर पदाधिकाऱ्यांनी विविध गणेश मंडळांचे स्वागत केले. याप्रसंगी जगन्नाथ सज्जन सरांनी खुमासदार आणि उत्साहवर्धक शैलीत सूत्रसंचालन करून विविध गणेश मंडळे आणि गणेश भक्तांचे लक्ष वेधले. याप्रसंगी जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी आणि भारत लोकतंत्र ट्वेंटी फोरचे संपादक सद्दाम शेख यांचा सत्कार करण्यात आला. यंदा सात रस्ता परिसरात धर्मवीर आनंद दिघे साहेब गणेशोत्सव महामंडळातर्फेही गणेश भक्तांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मंचावर मनीष काळजे यांच्यासह शिवसेनेचे इतर नेतेगण उपस्थित होते. होमा मेडिकल समोर होमा परिवाराच्या वतीनं गणेश भक्तांसाठी भव्य पानपोई उभी करण्यात आली होती. त्यामुळे गणेश भक्तांची चांगली सोय झाली. लेझिम, ढोल, ताशा या पारंपरिक वाद्याचा गजर, गाण्याच्या तालावर थिरकणारी तरुणाई, फुलांनी सजवलेले आकर्षक रथ, विविध नृत्य प्रकार अशा भावपूर्ण वातावरणात लाडक्या गणरायाला सोलापूरकरांनी निरोप दिला. याप्रसंगी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मिरवणूक पुढे मार्गी लावण्यासाठी पोलीस कार्यकर्त्यांना विविध सूचना देत होते. स्वातंत्र्यवीर सावरकर सांस्कृतिक गणेशोत्सव सेवा मंडळाच्या वतीनं गणेश भक्तांना प्रसाद वाटपाची सोय करण्यात आली. विशेष म्हणजे या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिल्याचे पाहायला मिळाले. रस्त्यावर पडलेले कागदी प्लेट्स एकत्र करून मंडळाचे कार्यकर्ते परिसर स्वच्छ करताना दिसले. दरम्यान छत्रपती संभाजी तलाव परिसरात महानगरपालिकेतर्फे घरगुती गणपती विसर्जन करण्यासाठी विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली. गणरायाला निरोप देण्यासाठी सहपरिवार गणेश भक्तांनी छत्रपती संभाजी तलाव परिसरात मोठी गर्दी केली होती.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.